हॅलो सर्वांना, कसे आहात? मी प्रणाली, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे the smiling queen Pranali. तर आजचा विषय थोडासा नाजूक आहे. म्हणजे आधीच्या काळामध्ये हे व्हायचंच, पण ह्या गोष्टी आत्ताच्याही काळामध्ये घडत आहेत. काही गोष्टी आहेत, मी माझ्या अनुभवातून मी शेअर करेन. मला वाटायचं की नाही, आत्ता समाज थोडाफार का होईना पण सुधारलेला आहे, पण नाही, आत्तासुद्धा म्हणजे काही लोकं म्हणते मी, सगळीच लोकं नव्हे, तीसुद्धा म्हणजे त्यांची मेंटॅलिटी अजून ती जुन्या काळामध्येच आहे. ते आलेत म्हणजे आता 2025 आहे, म्हणजे असं म्हणजे आता वर्ष बदललं आहे, पण त्यांची जी विचारधारा आहे ती तशीच आहे. जुन्या रूढी परंपरा त्याच्यामध्येच परंपरा ठीक आहे, पण तुमचे विचार तरी तुमचे विचार जे असतात ते आता बदलायला हवेत. हां, तर मी माझाच अनुभव सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर असं आहे, तुम्हाला तर माहीतच आहे, मला दोन मुली आहेत. एक प्रावी, ती आहे 2.5 वर्षाची, आणि एक अन्वी, ती आहे 15 महिन्यांची, 15 महिन्यांची आहे ती. तर जेव्हा मला माझी पहिली मुलगी झाली ना, तेव्हा म्हणजे आनंदच आनंद होता सगळीकडे, म्हणजे आमच्या घरामध्ये, सासरी माहेरी दोघांकडे सुद्धा. पण दुसऱ्यांदा मला जेव्हा अन्वी झाली त्यावेळेस देखील त्यावेळेस इतका असा उत्साह नव्हता. मग लोक असे विचारायचे की फोन करून की दुसरी पण मुलगीच झाली, म्हणजे पण त्याच्यामध्ये पण आला, असं नाही की दुसरी मुलगी झाली, अरे वा छान, असं त्यांचं वाक्य नव्हतं. त्यांचं वाक्य असं असायचं की दुसरी पण मुलगी झाली, म्हणजे मला हे कळत नाही आहे, दुसरी पण मुलगी झाली म्हणजे मुलगी होणं हे काही म्हणजे काही चुकीची गोष्ट आहे का, कुठलं पाप आहे का मुलगी होणं, 2 मुली होणं, 3 मुली होणं हे म्हणजे चुकीची गोष्ट आहे का, पाप आहे का, असं मला हे म्हणजे त्यांना विचारायचं आहे. हे जे विचारतात ना आपल्याला फोन करून की दुसरी पण मुलगी झाली, जाऊ दे काय नाही, होईल परत, तिसरा चान्स घे, असं मला म्हणण्यात आलं आहे. पण मग त्यांना मी तिकडेच सांगितलं नाही, म्हणजे 2 मुली मला खूप, म्हणजे मला 2 मुलीच पुरे आहेत, त्या 2 मुलींनाच मला छान शिकवायचं आहे, मुलाची गरज नाही आहे मला, असं त्यांना मी सांगितलेलंच होतं. जे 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 कोणी असं मला बोलले आहेत, 2 मुली आहेत, 2 मुली, दोन्ही मुलीच आहेत. बरं, आत्ताची जी जनरेशन आहे ना त्यातले सुद्धा काही जण मला म्हणालेत दोन्ही मुलीच आहेत, म्हणजे मला हे ऐकून ना खूप म्हणजे असं वाईट वाटतं की आत्ताची जनरेशनसुद्धा म्हणजे असं विचारते, म्हणजे असं नाही बोलत अरे वा छान दोन्ही मुलीच आहेत. त्यांचा हा टोन नसतो, त्यांचा टोन असा असतो दोन्ही मुलीच आहेत. म्हणजे तुम्हाला कळत असेल माझ्या बोलण्यातला फरक देखील. तर ही गोष्ट खूप चुकीची आहे आणि माझ्या मनाला पण कुठेतरी ते फील झालं ती गोष्ट की असं नाही व्हायला पाहिजे. जसं तुम्ही पहिल्या मुलीसाठी तुम्ही म्हणजे आनंदी असता, आई बाबा तर असतातच आनंदी, त्यात काही म्हणजे हे नाही आहे, शंका नाही आहे. पण जो दुसरा तो आपला समाज असतो तो आनंदी नसतो की दुसरी मुलगी झाली म्हणून. त्यांना खूप म्हणजे असं वाईट वाटतं, दुसरी पण मुलगी झाली. तर मला हे असं खूप जण विचारायचे, दुसरीही मुलगी, दुसरीही मुलगी. मी म्हटलं हो, त्यांच्यामध्ये मी खुश आहे आणि त्यांनाच मला शिकवायचं आहे. हां बरं, मी त्यांना आणि काही उदाहरणं पण देते मी, कारण माझ्याच परिचयाची काही आहेत, एक म्हणजे वयस्करच काका आहेत, मी त्यांची नावं नाही घेणार इकडे. त्यांना मुलं असून ती मुलं त्यांना विचारत नाही. माझ्या पप्पांच्या वयाची आहेत ते काका, ती मुलं त्यांची लग्न झाली आहेत, सेटल आहेत व्यवस्थित, पण ती मुलं आत्ता त्यांच्या वडिलांसोबत खूप म्हणजे घाणेरडा व्यवहार करतात, खूप म्हणजे वाईट अपशब्द बोलतात वडिलांना, त्यांना सांभाळत नाही. खूप म्हणजे खूप म्हणजे चुकीचं घडते. मला जेव्हा म्हणजे मी जेव्हा ऐकते ना ह्या गोष्टी की अशा अशा गोष्टी घडतायत, मी सगळ्यात मुलांचं नाही बोलत आहे, काही मुलं आहेत अशी, मी स्वतः दोन उदाहरणंही ऐकली आहेत आणि स्वतः ती रेकॉर्डिंगसुद्धा मी ऐकली आहे की लोकं कशी असतात. आणि आणखी एक परभणीमध्ये पण आता एक खूप घाणेरडं कृत्य घडलं, खूप म्हणजे खूप. त्या माऊलीला आधीच दोन मुली होत्या आणि तिसऱ्यांदा देखील मुलगी झाली होती. तर त्या तिच्या नवऱ्याने त्या नवऱ्याने तिला, त्या माऊलीला अक्षरशः जाळलं होतं, जाळून टाकलं तिला, त्यात तिचा मृत्यू झाला आहे. तर आता या चुकी त्या मुलींची काय होती, त्या तीन मुलींची, जे एक नवजात बाळ जन्माला आलं आहे आणि त्याच्या आधी ज्या दोन मुली होत्या त्यांची काय चुकी, त्या माऊलीची काय चुकी याच्यामध्ये? त्या बिंडोकला इतकंही कळत नव्हतं का की मुलगा आणि मुलगी होणं हे कोणाच्या हातात आहे ते? म्हणजे इतकं कसं म्हणजे खेडेगावामध्ये अजूनही मुलगा आणि मुलगी हा भेद झालेलाच आहे. आणि मला हे विचारणं, मुंबईमध्ये मी आता राहते मुंबईमध्येच, पण मला ह्या गोष्टी ज्या असतात ना, तुला दोन्ही मुलीच आहेत, ते मुंबईतले लोकही मला असंच म्हणतात की म्हणजे मुंबईमधले काही लोकंसुद्धा असेच आहेत, त्यांची विचारधारा ही एकदम लो आहे. मला खूप म्हणजे अशा लोकांचाच राग येतो की लोकांना आमच्या आयुष्यामध्येच नका येऊ. जर तुम्ही एखाद्याला म्हणजे असं विचारून तुम्ही जर हर्ट करत असाल, दोन्ही मुलीच आहेत तुला, अरे असं म्हणा ना, दोन्ही मुलीच आहे, छान झालं. मला लोकांचं ना हेच कळत नाही की लोकांची मेंटॅलिटी कधी बदलणार आहे. अजून आणखी एक गोष्ट तुम्हाला इकडे मला सांगायची आहे. आता माझ्या मम्मीलासुद्धा मी एकटीच, माझ्या मम्मी पप्पांना मी एकटीच मुलगी आहे. तर माझ्या मम्मीलासुद्धा बोललं जायचं की हिला मुलगा नाही आहे, हिने काहीतरी म्हणजे घमंडी आहे, त्याच्यामुळे हिला मुलगा नाही झाला वगैरे. अशा अशा म्हणजे आपल्या जवळचेच असतात आणि असं बोलणारे हे आपल्या जवळचेच असतात. आणि हे मी स्वतः ऐकलेलं आहे. आपल्या जवळचेच असं म्हणतात की हिला मुलगा म्हणजे ही घमंडी आहे म्हणून हिला मुलगा नाही झाला. आता तुम्हीच सांगा, काय म्हणजे काही संदर्भ तरी लागतो का या गोष्टीचा? म्हणजे घमंडीपणा कुठे आणि मुलगा म्हणजे मुलगा न होणं कुठे? बरं, ती खुश होती माझ्या एकट्या याच्यामध्ये, माझे दोन्ही मम्मी पप्पा हे खुश होते, नाही असं नाही. तर हेच मला सांगायचं होतं की आता थांबलं पाहिजे कुठेतरी हे सगळं मुलगा मुलगी भेद. कारण आत्ता मुलीसुद्धा विमान चालवत आहेत, परत जे जे मुलं करतात ना ते सगळं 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 मुली करतात आजकाल. त्याच्यामुळे मुलींना कमी का लेखलं जातं हे मला कळत नाही आहे. आणि हे हे जे बोलतात ना की तुम्हाला दोन्ही तिन्ही मुलीच आहेत का, त्यांना देखील ही गोष्ट माहिती असते की आजकाल मुलंसुद्धा मुलींच्या बरोबर आलेली आहेत. आता तर असं झालं आहे की मुली मुली जे काम करतात ना काही गोष्टी, ते मुलं नाही करू शकत. मला एक सांगा, जर मुली बाळाला जन्म घालतात, मुलं घालू शकतात का बाळाला जन्म? नाही घालू शकत. मग त्यांना हे का कळत नाही आहे? जर तुम्ही मुलींचा तिरस्कार करताय, पण जी लोकं बोलणारी असतात ती लोकंसुद्धा एका आईच्या पोटातून, एका स्त्रीच्या पोटातूनच जन्म घेतलेली असतात ना, मग तरीसुद्धा त्यांना मुलगा आणि मुलीविषयी इतका दुजाभावपणा का करतात?
खरंच कुठेतरी हे थांबलं पाहिजे आता. आणि आणि मला तर या दोन मुली बस आहेत, खूप छान आहे ह्या दोन मुली माझ्या, हुशार आहेत. त्यांनाच खूप मी ऑन कॅमेरासुद्धा म्हणते, त्यांनाच मला खूप छान घडवायचं आहे. माझ्या मम्मीचं पण स्वप्न होतं की त्यांना खूप शिकव, खूप हो ते मी त्यांना शिकवते असं तिचं खूप माझ्या मम्मीचे देखील विचार होते, त्यांना खूप शिकव, चांगल्या चांगल्या ठिकाणी काहीतरी छान बनव त्यांना, त्यांच्या त्यांच्या पायावर त्यांना उभं कर आणि त्या then मग काय ते ठरवायचं तुम्ही ते ठरवा, असे तिचे विचार होते. आणि बस हे असे म्हणजे खरंच हे आता थांबलं पाहिजे कुठेतरी, हेच मी सांगेन आता सगळ्यांना. आणि हो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. कारण आणि तुमचा कमेंट्स कशाही असो, नेगेटिव्ह असो, पॉझिटिव्ह असो, त्याला मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. कारण कसं मी लास्टला एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर मला कमेंटचा रिप्लाय द्यायला वेळ नव्हता मिळाला, त्याबद्दल खरंच खरंच सॉरी. पण मी आत्ता देण्याचा ट्राय करते रिप्लाय. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या ह्या चॅनलला आणि आणि चॅनललाही शेअर करा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर हा व्हिडिओही शेअर करा सगळ्यांपर्यंत, की त्यांना म्हणजे कळलं पाहिजे की मुलगा आणि मुलगी हे एकच आहेत आता. उलट मुली इथे गेल्यात आता, एकदम वरच्या लेवलला गेल्यात मुली. त्याच्यामुळे असा भेदभाव करू नका, हे एवढंच मला सांगणं आहे. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.